Pratap Sarnaik यांनी जनता दरबार घेतला होता.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये जनता दरबाराची कॉम्पिटिशन लागलेली आहे आणि तो कॉम्पिटिशनचा तो एक भाग असतो, त्यात काही लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी नसतात. त्याने घेतला मग मी पण केला पाहिजे.
साहेब, दोन बळी गेलेल्या आहेत आणि दोन्ही वेळेला तुमचे कार्यकर्ते जय जैतापकर यांनी तो मोर्चा लीड केला होता. एक मुलगी, मुलीची आई गेली होती, तो मोर्चा देखील मनसेनेच लीड केला.
तुम्हाला एक सांगू, पस्तीस वर्षापूर्वीची जी काही तुम्ही मगाशी गोष्ट म्हणालात, किमान त्यावेळेला अधिकाऱ्यांवर एक दहशत होती, बरोबर आहे, एक बाप होता आणि तो त्यांच्याकडनं कामं करून घ्यायचा.
बरोबर. हो.
आता भारतीय जनता पक्षाची सरकार आल्यापासून यांना मुंबईपासून, कल्याणपासून, डोंबिवलीपासून सगळ्यांचे दबाव आहेत.
त्यांनी खूप मदत केली, खूप वेळा कॉल बिल सगळं मदत केली, पण अजून कोणी काही मदतच नाही केली आहे.
आईची आठवण येते का तुला?
येते. टून टर्न घेतला ना, त्यामुळे आमच्या गाडीला धडक लागली आणि मग अशी बसली ना, आम्हाला वाटलं अशी दुकानाकडे पडली असेल, पण ती नेमकी इकडे पडली.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये आपण जर पाहिलं तर खड्ड्यांमुळे अनेक लोकांचा नाहक बळी गेलेला आहे. तीस एप्रिल रोजी आपण एक बातमी लावली होती. ही लहान मुलगी आपल्या सोबत आहे, हिची आई, हिचा मामा आणि ही बाईकने जात होती, मागून एक टँकर आला आणि टँकर खाली चिडून हिच्या आईचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपण पोलीस ठाण्यात गेलो होतो, एल एम तुरे साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, परंतु आजही हिला, हिला न्याय मिळालेला नाहीये. जे आपण एकत्र होतो ज्यावेळी घटना घडली होती, पोलिसांकडनं काय प-, याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आलेली आहे?
तुरे साहेबांनी तर वरिष्ठ पोलीस पी आय साहेबांनी तेव्हा सपोर्ट केलाय, पण काय जी पाहिजे ती प्रोसेस होत नाहीये अजून आम्हाला दिसण्यात येत आहे. कारण तुम्हालाही माहिती आहे, या मुलीला जो उपचार पाहिजे होता तो आपण त्यावेळेला तात्काळ घेऊन गेलो होतो हॉस्पिटलला, कारण तिथे मुलीकडे पण मुलीला लागलं होतं हाताला, तिथेही मुलीच्या लागले जखमा, इथेही कोणाचं लक्ष नव्हतं, त्यामुळे ही भावना आहे. आणि त्या मुली कधीपासून आम्ही पोलीस स्टेशनला पण फेरी मारतोय का तिला न्याय हक्कासाठी, तिला योग्य तो न्याय भेटला पाहिजे. उद्याच्या शिक्षणाचा सगळा विषय आहे. त्याला
आपण जर पाहिलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याकडे एक सीसीटीव्ही आली. त्या सीसीटीव्ही मध्ये जो टँकर चालक होता त्या टँकर चालकाला त्या टँकर मालकाने त्या ठिकाणावरून पळून पळून नेला, परंतु टँकर मालकावर पण गुन्हा दाखल झाला नाही.
आता आमची तीच मागणी आहे का टँकर जो टँकरचा कंपनी आहे ना त्यांचं लायसन काढण्यात यावं पहिली गोष्ट तर. आणि अनधिकृत टँकर होता हे सगळ्यांना माहिती आहे, तेव्हा त्याचं फिटनेस संपलेलं, त्याचा इन्शुरन्स पण नव्हतं. अजून सांगतात इन्शुरन्स होतं तर कुठे आहे? इन्शुरन्ससाठी त्यांना बोलवले असते, पेपर फॉर्म भरून घेतला असता, तो वेटीला जाऊन तिथे तो फॉर्मचा इन्शुरन्स त्यांना काही जे पैसे भेटले असते चार. अरे मदत सोडा, त्याचे वडीलही हँडिकॅप आहेत, जे हाऊसकीपिंग मध्ये काम करतात, एकटी पोरगी आहे, तिचा हा पुत- काका आहे, हा तिला सांभाळतोय. आता आमचे सन्माननीय आरिफ साहेब आहेत आणि संजय नाईक साहेब आमचे आले, आरिफ साहेबांनी स्वतः घोषणा केली की आम्ही मनसेच्या वतीने आरिफ साहेब स्वतः तिचा पूर्ण शिक्षणाचा खर्च उचलणार आहेत.
तर आम्ही तर आदिप साहेबांचा धन्यवाद करतो का साहेबांनी ही गोष्ट त्यांच्या मोठ्या मनाने हे सर्व मान्य केलं आहे, त्यांनी ही मदत केली या मुलीसाठी. तिच्याकडे बघू.
त्या त्या हिला काय मदत काहीच झाली नाही.
काहीच नाही झाली, काहीच नाही मदत.
काहीच मदत. ती घटना घडली ज्यावेळी आपण घटनास्थळी गेलो, सगळ्या गोष्टी केली, त्यानंतर काहीच नाही.
काहीच नाही. आम्ही प- जयला मी सारखा फोन करत होतो की बाबा आम्ही च- च- चौकीत पण जाऊन आलो, दहा वेळा चौकीत पण जाऊन आलो. त्याच्यानंतर तो टँकरचा मालक पण आलेला, तो आला भेटून गेला. त्याच्यानंतर तो बोलला फक्त हा मी मदत करतो, पण काय तो पण परत आला नाही ना फोन ना काय ना.
काहीच नाही झालं. मा- जयदत्त काकांनी खूप खूप कॉल केले, या या का या काकांनी खूप मदत केली, खूप वेळा कॉल बिल सगळं मदत केली, पण अजून कोणी काही मदतच नाही केली आहे.
रडू नको बाई, रडू नको, फाईट करते ना, रडू नको.
आईची आठवण येते का तुला?
येते.
काय मनसेची भूमिका आहे?
मनसेची भूमिका हेच आहे, ज्या ज्या ठिकाणी अन्याय दिसेल, कोणावर अन्याय होत असेल त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी पाठीशी असते. आणि त्या मुलीच्या संदर्भात जे आहे पत्रव्यवहार सर्व चालू आहे जिल्हाधिकाऱ्यांपासून परिवहन मंत्र्यांपर्यंत. पण मला वाटतं इकडच्या परिवहन मंत्र्यांना फक्त शोसाठी कधीतरी येतात, मग जनता दरबार घेतात, पण त्यातून निष्पन्न काय होतंय? जनतेचे प्रश्न आहेत तसेच आहेत, ते कुठेतरी सोडवण्याचा प्रयत्न मला वाटतं कुठल्याही पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी करत नाही. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वेळोवेळी रस्त्यावर उतरावं लागतं.
आता जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, दोन ठाकरे बंधू लवकरच एकत्र होणार आहेत, दोघांच्या गाठीभेटी सुरू आहेत, मराठी माणसाला याची खूप गरज आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मनसे सैनिक म्हणून?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चित सन्मान्य राजसाहेबांनी जी घेतलेली भूमिका आहे की मराठी माणसांना महाराष्ट्रात या मुंबईत किंवा या महाराष्ट्रामध्ये एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र आलं तरच आपण बाकीच्यांचा जे आपल्या उरावर बसायचा प्रयत्न करतात त्यांचा कुठेतरी बिमोड केल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी एकत्रच मिळून भविष्यात येणाऱ्या म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या देखील आम्ही एकत्रित लढवण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
जवळजवळ शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि मनसे दोघे एकत्र लढणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. आज तुम्ही या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे, किती शिवसैनिक या मोर्चामध्ये सहभागी झाले?
जवळजवळ या ठिकाणी जवळ पन्नास ते साठ आपल्या साईनाथ नगर विभागाकडून शिवसैनिक आलेले आहेत आणि माननीय उद्धव साहेब पाच जुलैलाच बोलले होते, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आणि या दसरा मेळाव्याला सुद्धा उद्धव साहेब तेच बोलले आणि म्हणून आम्ही हा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जो आजचा जो मोर्चा आहे तो खरोखर म्हणजे टँकर असो, अनधिकृत टँकर, त्यानंतर इथं मॅजिक वाहतूक अनधिकृतरित्या चालते, त्यानंतर अनधिकृत रिक्षा आणि फोपावले आणि जे ट्रॅफिक पोलीस आहेत ते सतत रिक्षावाल्यांवरच कारवाई करत असतात. सकाळी पण आम्ही बघितलं त्यांच्या पुढे मॅजिक जातात, पण मॅजिकवर एका पण कारवाई होत नव्हती, पण रिक्षावाल्यांना आज सकाळपासून त्रास द्यायला लागलेत.
रिक्षावाल्यांना वाहतूक पोलीस त्रास देत आहेत, परंतु इतर जे व्हेकल आहेत त्याच्याकडे मात्र पोलिसांचा कानाडोळा आहे. अलीकडे आपण जर पाहिला तर वाहतुकीची कोंडी इतकी झालेली आहे की घराच्या हाकेवरती असलेल्या अंतरावरती जाण्यासाठी आपल्याला एक एक तास कोळंबून लावावं लागतं. वाहतुकीची कोंडी प्रत्येक गल्लीत, प्रत्येक रस्त्यात आपल्याला पाहायला मिळते. याला जबाबदार नेमकं कोण? आज आपण जर पाहिलं तर थोड्याच वेळात Avinash Jadhav देखील येणार आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करू. मनसेचा मोर्चा सुरू आहे. आपल्यासोबत यावेळेला ठाणे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष Avinash Jadhav साहेब आहेत. जाधव साहेब, थोड्या दिवसापूर्वी परिवहन मंत्री सरनाईक यांनी जनता दरबार घेतला होता, त्याच्यानंतर पण तीच परिस्थिती.
मला एक सांगू का, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये जनता दरबाराची कॉम्पिटिशन लागलेली आहे आणि तो कॉम्पिटिशनचा तो एक भाग असतो, त्यात काही लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी नसतात. त्याने घेतला मग मी पण केला पाहिजे, अशी जी बायकांची भांडणं असतात ना, तशी त्यांची भांडणं चालू आहेत. तर त्याचं काही लोकहितासाठी ते जनता दरबार नसतात, ते एकामेकांना दाखवण्यासाठी घेतलेले जनता दरबार. तू घेतो का मग मी पण घेऊन दाखवतो, असे ते जनता दरबार आहेत, त्याला काही जास्त महत्व नाही.
पस्तीस वर्षानंतर परिवर्तन झालं, परंतु येत्या दहा महिन्यांचा जर आपण परफॉर्मन्स पाहिला तर भारतीय जनता पार्टीचा देखील झिरो परफॉर्मन्स आहे. दोन बळी गेलेले आहेत आणि दोन्ही वेळेला तुमचे कार्यकर्ते जय जैतापकर यांनी तो मोर्चा लीड केला होता.
तुम्हाला
एक मुलगी, मुलीची आई गेली होती, तो मोर्चा देखील मनसेनेच लीड केला.
मी तुम्हाला एक सांगू, पस्तीस वर्षापूर्वीची जी काही तुम्ही मगाशी गोष्ट म्हणालात, किमान त्यावेळेला अधिकाऱ्यांवर एक दहशत होती, बरोबर आहे, एक बाप होता आणि तो त्यांच्याकडनं कामं करून घ्यायचा.
बरोबर. हो.
आता भारतीय जनता पक्षाची सरकार आल्यापासून यांना मुंबईपासून, कल्याणपासून, डोंबिवलीपासून सगळ्यांचे दबाव आहेत आणि यांचे बाप वेगवेगळे झाले असल्यामुळे याच्यावर कोणाचा कंट्रोलच राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे कोणतरी मुंबईवरनं एक वेगळं टेंडर काढतो, डोंबिवलीवरनं वेगळं टेंडर काढतो, मग या सगळ्यांना आणखी कोणतरी दिल्लीतलं कोणतरी येतो आणि सांगतो गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरला काम द्या. या सगळ्यांनी Vasai Virar ची वाट लागली. मला असं वाटतंय की असं झालंय की आधी चांगलं होतं की आता, तर ते आधी चांगलं आहे असं लोक म्हणायला लागलेली आहेत.
जाधव साहेब, एक शेवटचा प्रश्न की तुम्ही या आधी जर पाहिलं तर Avinash Jadhav आक्रमक पाहायला मिळत होते, त्या आक्रमक अविनाश जाधवची आता Vasai Virar शहराला गरज आहे, त्या आक्रमक Avinash Jadhav आम्हाला कधी पाहायला मिळेल?
का नाही? हे बघा, काय आक्रमकता म्हणजे काय रोज सकाळी उठायचं आणि सगळ्यांना मारत सुटायचं असं नसतं ना. एक एक विषय असतो. त्यावेळेला कोविड हा एक कोविडचा खूप मोठा आजार पसरला आणि त्यावेळेला लोकांना सुविधा मिळत नव्हत्या, त्याच्यासाठी ती आमची आक्रमकता होती. विविध गोष्टी, आता गेल्या एक वर्षापूर्वीच आमचा पाण्यावर एक मोठा मोर्चा झाला. विविध गोष्टींवर आम्ही रस्त्यावर येतोय, रस्त्यावर उतरतोय आणि कामं करतोय आणि तेही लोकांना माहित आहे. ज्या गोष्टीची ज्या वेळेला गरज असेल त्याप्रमाणे आम्ही वागणार.
धन्यवाद. या गोष्टीची ज्या वेळेला जनतेला गरज असणार त्यावेळेला आम्ही आक्रमक होऊ आणि ज्या वेळेला जनतेला मदतीची गरज असेल त्यावेळेला जनतेला आपण मदत करू. Avinash जाधव यांनी थेट परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती टीका देखील केली. आता पाहण्यासारखं ठरेल की हा मोर्चा काढल्याच्या नंतर वाहतूक पोलीस नेमकी काय भूमिका घेतील. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.